चार उमेदवार तगडे आहेत या विधानसभा क्षेत्रामध्ये, कुठला उमेदवार या ठिकाणची विकास कामं करेल?
हा, रवी राठी.
काम आता सगळ्यांनाच केलेलं आहे.
म्हणजेच आघाडीचे उमेदवार हे सक्षम वाटतात.
ते प्रहार सारखं जे बच्चू भाऊंचं काम आहे.
कुठला उमेदवार या ठिकाणी जनतेची कामं करू शकते?
जनतेचे काम
आपले जे डोंगर दिवेस हे आहेत ते पण सांगू शकतो, त्याच्यानंतर वाघमारे पण सांगू शकते. रविभाऊ रविभाऊ पण कमजोर नाही आहेत.
इथे तर रवी राठी सक्षम राहू शकतात.
टक्कर तीनों में है.
बस है कमल का फूल आने को हमारा
आमदार करू शकते पिंपळे साहेब.
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सक्षम उमेदवार आहे.
तुतारी.
कुठला उमेदवार या ठिकाणची विकास कामं करू शकतो?
सध्या एकनाथ शिंदे.
लाडकी बहीण.
लाडकी बहीण भेटली वाटते तुम्हाला?
हा, भेटली.
मग आता महाविकास आघाडीवाले म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देऊ, मग आता काय करायचं?
देणार ना तीन हजार.
मग तुम्ही महाविकास आघाडीला मत देणार का महायुतीला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
नमस्कार, देशोन्नती पोहोचलं मुंबईवरून थेट मूर्तिजापूर या ठिकाणी. मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये चौरंगी लढत या ठिकाणी होत आहे. महाविकास आघाडी, महायुती, वंचित आणि या ठिकाणी प्रहार देखील पक्ष आहे. चारही उमेदवार या ठिकाणी तगडे उमेदवार मानले जातात आणि या चार उमेदवारापैकी जनता नक्की कुणाला कौल देते हे पाहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जवळपास पंधरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे अपक्ष असे देखील उमेदवार या ठिकाणी आहेत, पण चार उमेदवार या ठिकाणचे तगडे उमेदवार समजले जातात आणि जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण पोहोचलो थेट मूर्तिजापूर या ठिकाणी. आपण जाणून घेऊया या ठिकाणच्या जनतेच्या म्हणजे मतदारांच्या प्रतिक्रिया. तर चला आपण जाऊया थेट मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रात. आपण वळूयात या ठिकाणी काही जनता आहे आपल्यासोबत. काका, मतदान आहे आता, अगदी खूप कमी वेळ आहे, काय वाटतं या ठिकाणी तर अगदी चौरंगी लढत आहे.
अच्छा, आता ते कसं आहे, कौल आहे लोकांचा, सर्व काही सांगता येत नाही, कारण फाईट चांगली आहे यावेळेस. विकासाच्या नावावर तर चालूच आहे राजकारण.
कमळमध्ये परिस्थिती वगैरे चांगली आहे.
हरीशभाऊ पिंपळे. हरीशभाऊ पिंपळे.
कुठल्या पक्षाचे?
भारतीय जनता पक्ष.
अरे मग मत कुणाला?
भाजपलाच द्यायचं.
माझं नोटाला मतदान असते.
ठरवा लागेल नाही.
ठरवा, लवकर ठरवा, निवडणूक आल्या. कुठला उमेदवार या ठिकाणी काम करेल?
जो आम्हाला पटणार त्याला.
कोणाचं सांगता येत नाही दादा.
विकास काम कोण उमेदवार करेल?
आतून मी कोणाचंच पाहिलं नाही, कोणा नाव घेणार?
कुठला उमेदवार विकास काम करेल?
हॅलो,
अरे दूर से बोलो नको.
हॅलो.
संभाजी डोंगरे. पिंपळे साहेब आहे.
पिंपळे साहेब काम करतील.
कोणाचं सांगता येत नाही, कोण करणार कोण नाही करणार. आता हरीश पिंपळे तीन वेळा आला, काय केलं? काहीच नाही केलं. मूर्तीबद्दल काय विकास आहे हे तर सांगा.
कुठल्या पक्षाचे?
पुंगी आली. तुतारी तुतारी एक नंबर माणूस.
तुतारी. ओके. काय काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला सर असं सांगायचं आहे की कोणताही उमेदवार निवडून जर आला तर जास्तीत जास्त शिक्षण या विचार जर सर्वांनी जर विचार करून जर असा उमेदवार जर येत असेल तर आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
तुम्हाला काय वाटतं कोण विकास काम करू शकतो?
सम्राट डोंगर दिवे.
कुठल्या पक्षाचे?
राष्ट्रवादी.
वंचित वाला करते.
तळागाळातले शेतकरी, तरुण वर्ग, तरुण वर् वर्गाला रोजगार नाही आहे, हाताला काम नाही आहे.
यावेळेस काहीतरी परिवर्तनाची वाट म्हणजे लाट निर्माण होईल.
शेतकरी चार हजार रुपयांनी सोयाबीन विकून राहिला. एकरी वीस ते अठरा ते वीस हजार रुपये खर्च आहे आणि एकरी बारा ते तेरा सोळा हजार रुपयाचं उत्पन्न झालं.
सध्या सुगतदादा वाघमारे परिवर्तन आणतील असं.
कुठल्या पक्षाचे?
वंचित बहुजन आघाडी.
प्रहारचा उमेदवार रवी राठी.
चार हजार रुपये भाव आहे शेतकऱ्याला. शेतकऱ्याची कोणी पाहायला तयार नाही. कटेगा पटेगा इसमें चालू आहे सब.
गाव नाही पाहिलं काय कामाचे, मग ते दरवर्षी त्याला द्यावं काय आम्ही.
बरोबर.
या मतदारसंघामध्ये खरोखर पाहिला तर जसा माझा विकास झालेलाच नाही आहे. यासाठी आता जे रविभाऊ राठींनी सतत या मतदारसंघात काम केलेलं आहे आणि काम करणारा माणूस आहे.
त्यानंतर आता सोयाबीनले भाव तीन हजार आहे, काहीच फायदा नाही. कोणतंही सरकार आलं, काही झालं.
शेतकऱ्याले मालाले भाव पाहिजे ना. लाडकी बहिणीचे दोन हजार पंधराशे रुपये पाहिजेत. शेतकऱ्याला पाच हजार रुपये सोयाबीनले, पाच ते सहा हजार रुपये सोयाबीनले भाव पाहिजे. कापसाले दहा हजार रुपये भाव पाहिजे, तुरीले दहा हजार रुपये भाव पाहिजे. शेतकऱ्याले सरकारच्या पैशाची काही गरज नाही. शेतकऱ्याच्या मालाला जर भाव असला तर शेतकरी स्वतः स्वतःच्या मेहनतीनं आणि काबाड कष्टानं त्याचं आयुष्य आणि जग निर्माण करू शकतो.
एकच वादा रवी दादा.
असं वाटतं कुठला उमेदवार या ठिकाणी विकास काम करू शकतो? आता चारही उमेदवार टफचे आहेत.
महाविकास आघाडी.
वेळ खूप कमी राहिला आता. त्यांच्या परीक्षेची वेळ आहे आणि तुम्हाला त्यांची परीक्षा घेण्याची वेळ आलेली आहे.
भारतीय जनता पार्टीला सतत पंधरा वर्षापासून जनतेने संधी दिली, परंतु विकास कामे कुठल्याच प्रकारची करण्यात आलेली नाही. त्यामुळे संपूर्ण जनता नाराज आहे.
हो, आता आपलं मत आहे ते.
यावेळेस आता आम्ही असं ठरवलं की आम्ही महाविकास आघाडीला मतदार मतदान करायचं.
हमारे को अब की बार नवा चेहरा होना रवि भाऊ राठी के रूप के अंदर में.
पण त्यापैकी अजून सांगता येत नाही जनतेचा कौल कुठे आहे म्हणून.
फक्त सुजित वाघमारे.
वंचित. अच्छा.
क्रमांक तीन.
पक्ष
राष्ट्रवादी.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
आता घरी गेल्यावर समजून कोणाला करा लागते.
मतदान आता याच्यात आमचे कास्तकाराचे लय हानी आहे, भाव नाही, काही नाही, त्यासाठी आमची नाराजी आहे.
प्रहार किंवा वंचित या दोघांपैकी
दोघांपैकी एक पाहिजे.
महाविकास हे आघाडी. आम्ही आता राष्ट्रवादीला बोलतो.
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बस महाविकास आघाडी.
जनता कुठेतरी त्रस्त झाली आहे असं दिसतं.
आम्हाला आता नवीन सरकार उभं करायचं आहे.
बरं, नवीन सरकार काय कोणाला मत देणार तुम्ही?
मी तुतारी.
हा?
कोणी हो पण चांगलं सरकार आलं पाहिजे. पण नोकऱ्या पण नाही आहे.
बेरोजगारी वाढली.
बेरोजगारी.
तुम्हाला पंधराशे भेटली की खुश?
नाही, मागणी झालं काय सगळंच काही, तेल वाढलं, साखर वाढली.
आपल्याला स्थानिक उमेदवार पाहिजे. तसा तो दोन स्थानिक आहे, बाकीचे बाहेरचे आहे.
हा, बरोबर आहे ना, शेतकऱ्यांना बाजार भेटू द्या म्हणा त्यांना सगळ्यांना.
बरं. तुमचे पंधराशे बंद झाले तरी चालेल?
चालेल.
काय सांगावं आपल्याला, काय आता कोणाचं मन आपण पाहिलं काय?
जिंदगीत आम्ही दोन रंगी पाळी, तीन रंगी पाळी, या वर्षी चौरंगी पाहू राहिलो आम्ही.
काँग्रेस.
बरोबर आहे.
महिलांनी भेटून राहिला, माणसाला भेटून राहिला, हे दोन गोष्टी फिट झाल्या आणि घरही दिले आणि सबन झालं.
हा. बरं बरं.
आता काय राहिलं?
रवी राठी.
काय त्यांनी आजपर्यंत काय काम केले?
आजपर्यंत बहुत लय सामाजिक कार्य केले त्यांनी.
अच्छा.
त्यांनी त्यांच्या परीनं काम केलं, पण आम्हाला ते बायपास ते स्टेशन पर्यंत रोड पाहिजे, झाला नाही अधिक तो.
कोणी आला तर काही हरकत नाही आहे, पण काम झालं पाहिजे बस.
मूर्तिजापुरात यंदाची म्हणजे चौरंगी लढत आम्हाला पाहायला भेटू राहिली.
त्यासाठी कसा योग्य म्हटलं तर रविभाऊ राठीसाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करीत आहे.
अगदी. काय वाटतं, निवडणुका आहेत?
वंचित बहुजन आघाडी.
अच्छा, फुलाने केली कमाल.
कमाल गेली, जरा कोटा कमी पडला त्याला खायला, अजून या इलेक्शन मध्ये कव्हर होऊन जाईल.
माझ्या मते तर इथं जनतेच्या विकासासाठी रविभाऊ राठी यांच्यावर पंधरा वर्षापासून सतत पक्षाने अन्याय केलेला आहे आणि सर्वसामान्याचा जनतेचा तो एक राय स्थानिकमधून राहिलेला माणूस आहे.
आजच्या आमदाराबद्दल खूप काही निराशा.
तीन वर्ष आमदार होते, तीन वारी, चौथे तर रवी भाऊ येणार पाहिजे, ती मध्ये आमची विनंती आहे.
अ, रवी राठ अ, राठी यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला
महाविकास आघाडी बनेल.
डोंगरदेवी, डोंगरदेवी.
महाविकास आघाडी.
हरीश दादा पिंपळे.
बस कुठला उमेदवार या ठिकाणी विकास कामं करेल असं वाटतं?
बस.
आमचे हे रवी राठी.
अच्छा. कोण उमेदवार आहेत?
सम्राट भाऊ डोंगरदेवी.
तो आपल्याला नवीन चेहरा
पाहिजे तर आपल्याला रविभाऊ राठी हे योग्य आहे और मूर्तिजापूरची दिशा म्हणजे चांगली होणार, काम चांगले होणार.
गावाचा माणूस पाहिजे रवी राठी यांना मी निवडून देणार आहे.
अगदी अगदी ते यांचं मत आहे की रवी राठी यांना अं, निवडून दिल्यास या ठिकाणी विकास कामं होतील.
आता आपलं हेच पाहिजे ना, भाजपची पाहिजे ना आपल्याला.
बरं, पण कुठले आता चारही टपचे उमेदवार आहेत तिथे.
जो काम करील तो. आता पहिले चान्स दिलेला आहे भाजपला, आता नवीन कोणीतरी पाहायचं.
आमच्या सध्या भारतीय जनता पार्टी हरीशभाऊ पिंपळे हे शिवर सीट आहे.
अच्छा.
विकास तो सर्वेच करू राहिले, पण आपला आपला
आहे. आजपर्यंतही मूर्तिजापूर जिल्ह्याचा विकास नाही झाला, पूर्ण जिल्हा भकास झालेला आहे.
महाविकास आघाडी.
जो कोणी विकास करेल या ठिकाणचा आणि जागतिक लेवलवरती शिक्षण, रोजगार आणि इतरत्र बाबीचा जो विचार करत तोच उमेदवार निवडून द्यायला पाहिजे, हे माझं मत आहे.
अगदी.
महाविकास
महाविकास आघाडी या ठिकाणी कोण उमेदवार आहेत?
हे आपलं सम्राट डोंगरदिवे आहे, सम्राट.
बस आहे कमळ का फुला आणि कोण आम्हाला आमचा आमचा माणूस पाहिजे.
पंधरा वर्ष बीजेपीचे आमदार होते, त्यांनी आदित्यनाथ आले तेव्हा सांगितलं की मी पंधरा वर्ष माझे घर भरले, माझे कुटुंब, माझे घरदार हे सगळे ओके केले, आता मी कार्यकर्त्यासाठी काम करेन.
कुठला उमेदवार या ठिकाणची विकास कामं करू शकतो?
सध्या एकनाथ शिंदे.
टक्कर तीनों में है, तुतारी, बीजेपी, हमारे आघाड़ी, तीनों में टक्कर है.
हरीश भाऊ, बीजेपी. अच्छा.
तुतारी.
महाविकास आघाडी.
बस.
काय वाटतं?
आमची वंचित बहुजन आघाडी.
गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या इथं एकही विकासाचं काम झालेलं नाही.
वंचित बहुजन आघाडीचा फक्त एकोणीसशे दहा मतांनी पराभव झाला.
आमचा मत असा आहे, जो मूर्तिजापूरचा विकास करीन तो आपला माणूस.
आमदार रविभाऊचा जो प्रहार पक्ष आहे, त्यांचे पण प्रहारचे वोट पण जास्त आहेत.
या ठिकाणी पंधरा वर्षापासून भाजपचे उमेदवार आहेत, काय विकास दिसून नाही राहिला बा मूर्तिजापुरात एवढा मोठा.
हा, रवी राठी हो, आम्हाला आवडते बा.
बरं.
हो, आम्ही तेच मतदान करू.
बरं, काय वाटतं, कुठला उमेदवार या ठिकाणी सक्षम राहील?
आता बच्चे भाऊचे उमेदवार, त्यानं बरेच काम केले आहे.
महाविकास आघाडी.
विकास काम ते तर काही सांगता नाही येत, पण आज रोजी महाविकास आघाडीची सत्ता असायला पाहिजे.
बीजेपी आली पाहिजे.
आज कापसाला भाव कुठे आहे? उद्धव ठाकरेच्या काळात भाव किती होता, आज काय भाव आहे? सोयाबीनला काय भाव आहे? तुरीला काय भाव आहे? चण्याला काय भाव आहे? त्यावेळेस काय भाव होते उद्धवच्या वेळेस, आज काय भाव आहे? महाविकास आघाडी.
सरकार आहे सध्याचं भाजप सरकार, यांनी मोठ्या प्रमाणात खाजगीकरण केलं आणि खाजगीकरणामुळे काय झालं की मुलांना जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना नोकऱ्या मिळणार नाही.
मला असं वाटतं प्रहार सारखं जे बच्चू भाऊंचं काम आहे अशा मतदारसंघात दिव्यांग बरेच लोकांचं शेतकऱ्यांचा जे प्रश्न उठवतात त्या माध्यमातून ह्या गा- मला असं वाटतं इथला काही विकास असा बरं पंधरा वर्षांचा काही विशेष झालेला नाही आहे. आणि जर हा इथली सीट येते बच्चू भाऊच्या माध्यमातून इथली प्रहारची, मला असं वाटतं बराच बदल होईल ह्या गावामध्ये.
किंवा सध्या स्थितीमध्ये जे ती भानगड सुरू आहे किंवा लाडकी बहीण योजनेला त्यांनी फायदा दिलेला आहे, तरी इथं महाविकास आघाडीचा विजय होईल असं मला वाटतं.
मला आता काही विश्वासच नाही आहे त्याच्यावर.
महाविका जे महायुतीवर
हा.
आणि तरुण मुलाला नोकरी मिळाली, नोकरी जे शिकलेल्या मुलाला नोकरी पाहिजे.
हा, कास्तकाराचं चांगलं झालं पाहिजे.
बच्चूभाऊ कडूचा कोण उमेदवार आहे?
रमेश रमेशचंद्रजी राठी.
माझं म्हणणं आहे की बा काय सरकार पाहिजे, काम करणार पाहिजे.
कुठलं सरकार काम करेल सांगा बरं?
काम आता ज्यावेळेस कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरे भरपूर व्यवस्थित काम केलं. आता त्याच्यानंतर महाविकास महायुती सरकार आलं, शिंदे सरकार, या शिंदे सरकारनं सारे घोटाळे करून ठेवले आणि सारा कास्तकाराचा व्यापार व्यापारी सुखी केला, कास्तकार पुरा कंगाळ करून टाकला.
देशोन्नतीच्या सर्व पदाधिकारी आणि तुम्ही चॅनलचे सर्व कार्यकर्ते तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. महापरिवर्तन झालं पाहिजे महा महाविकास आघाडी.
उद्धव ठाकरे का आणि सरकार आना चाहिए इस बारे में.
आता मी म्हणतो का बुवा सम्राट डोंगरदिवे हे यायला पाहिजे.
महाविकास आघाडी. आपण या मुर्तीजापूर मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी बरेचसे प्रवासी एकत्र येत असतात, इथून प्रवास करत असतात. या ठिकाणी काही नागरिक आहेत. काय वाटतं आता या ठिकाणी निवडणुका आल्यात, अगदी दोन दिवस राहिले आहेत, काय वाटतं कुठला उमेदवार या ठिकाणी सक्षम असेल, विकास कामं करेल?
मला असं वाटतं बा शेतकरी वर्गासाठी सम्राट डोंगरदिवे नॅशनल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार म्हणजेच आघाडीचे उमेदवार हे सक्षम वाटतात.
काम करायचं.
विषय असा झालेला आहे की चारी मिळून जो आता उमेदवार जनता ठरवणार आहे तो प्रबळ ठरवणार आहे आणि सर्व जनतेच्या हाती आहे सध्या आता.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.